मस्तक हे पायावरी सर्व माझ्या वारकरी संतांच्या. असो कथेचा कथाभाग ग्रंथ करते वर्णन करतात. जगाचा अखिल ब्रह्मांड नायक ज्यानं हे विश्व निर्माण केलं तो सौ स्वरूपावर आला आणि म्हणू लागतात, काय झालं इथं, कोण माझ्या लक्ष्मणाला नेतो, पंचमहाभूताचं दमन करीन आणि चौदा लोकपाळ दमेन.
प्रतुने दमिली दरिद्री दुईन औषधी समग्री मी त्याहून दमिन बाणाग्रे सौमित्र शरीर उठी जवे.
वा नागरे. पंचमहाभूतापैकी पहिलं महाभूत पृथ्वी. भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र म्हणतात, ए पृथ्वी, पूर्वी माझ्या वंशाच्या पृथुराजानं तुझं दमन केलं आणि काशेवाट औषधी दोहून पृथ्वी सुजलम सफलम केली, पण मी तसं करणार नाही, कारण त्या पृथ्वीचे या थूल शरीरामध्ये पंचतत्व आहेत, अस्थि, मांस, त्वचा, नाडी आणि रोम. हे तत्व माझ्या लक्ष्मणाचे कमकुवत केलेस, पृथुराजापेक्षा वेगळी शिक्षा करून माझा लक्ष्मण उठवेल.
अगस्त्य ऋषीने निश्चिते सोशियला पंपते मी त्याहून करे न ख्याते त्रिजगती कोरडी.
ओह अपंपते ख्याते. नंबर दोन पंचमहाभूत आप. आप मीन पाणी, त्या पाण्याचे देखील या आपल्या शरीरामध्ये द्रव रूपात पाच तत्व आहेत. पाण्याला अगस्त्य मुनी म्हण आपला प्रभू रामचंद्र म्हणतात, ए पाण्या, अगस्त्य मुनीनं तुला तीन आचमनामध्ये प्राशन केलत. तो भाग इथं नसतो सांगायचा, केलत, पण मी तसं करणार नाही. तुला अग्निरूपी बाण सोडून त्रिजगतामधलं पाणी संपविल, कारण माझ्या लक्ष्मणाच्या शरीरात शोणित, शुक्र, मूत्र, श्वेद आणि लाळ या कमकुवत तत्व केलेस, तुला शिक्षा करून माझा लक्ष्मण उठवेला.
सौमित्राची जीवन तरी आणून देईन जण करीत व करीन बोरे बाणधारी आपांची
वा बोरे ए आपा, कुठपर्यंत शिक्षा करेन? जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीरातली जीवनश्री नावाचं तत्व जे बेंबीतून नाडी वाट टाळूत जात आणि टाळूतून पडजीबीत येत, शरीरात ओलावा निर्माण करता, जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचं जीवन श्री नावाचं तत्व पूर्ववत करत नाहीस तोपर्यंत शिक्षा करेन.
तेजे तेजेची सोसीन जवस ते जवळ लक्ष्मण अन्यथा मावात प्रेरिन निशेष सोशीन तेजाशे.
ओ नंबर तीन पंचमहाभूत आहे तेज. तेजाला म्हणतात, ए तेजा, माझा लक्ष्मण तू मंद तेज केला, सतेज ठुलेला नाहीस. त्याच्या स्थूल शरीरातले पंचतत्व आळस, निद्रा, क्षुधा, तृष्णा आणि कांती हे तत्व कमकुवत केलेस. तुझं तेज हिरावून माझा लक्ष्मण सतेज करेन.
माने मा शून्य वरडीन
ओ
प्राचीन सकळ प्रभंजन जव लक्ष्मणाचा निज प्राण सोय आपण आणून दे.
प्रभंजन. नंबर चार पंचमहाभूत आहे वायू. वायूचं अस्तित्व पोखळ ठिकाणी हवा म्हणतात, नभाच्या ठिकाणी उल्लेख केला. ए वायू देवते, माझ्या लक्ष्मणाचे पंचप्राण तू पांगाळले शरीरातून. यान, उदान, समान, प्राण आणि अपान हे काढून नेलेस. त्याच्या वठ माझ्या लक्ष्मणाच्या पाच क्रिया घडतात: चलन, वलन, धावन, प्रसारण आणि अंकुचन. या क्रिया बंद पाडलेल्या आहेत. तुला शिक्षा करून माझा लक्ष्मण उठवेन.
क्षोभोनी चिदाकाश गोटीन झगड्याची आकाश सौमित्राशे हृदय कास सावकाश जव होये.
असं पाचव पंचमहाभूत आकाश नाही महाराज, महाराज त्याचं नाव अवकाश आहे. अवकाश म्हणजे जेवढी पोखळी आहे.